सूर्य आग ओकायला लागल्याने उन्हाचा चटका भाजून काढायला लागला आहे. कमाल तापमानात चाळीशी पार असून शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस सकाळपर्यंतच्या चोवीस तासात Brahmapuri येथे राज्यातील उच्चांकी चोवीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज दिनांक एकोणतीस राज्याच्या तापमानात वाढ कायम राहण्याचा अंदाज आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रापासून केरळपर्यंत असलेला हवेचा कमी दाबाचा पट्टा विरून गेला आहे. यातच पावसाला पोषक हवामान असल्याने राज्यात अंशतः ढगाळ हवामान होत आहे. उन्हाची ताप वाढल्याने शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस Brahmapuriसह नागपूर, अकोला, चंद्रपूर, वर्धा, अमरावती येथे एक्केचाळीस अंशापर्यंत तापमानाची नोंद झाली. तसेच जेऊर, परभणी, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा आणि वाशिम येथे तापमान चाळीस अंशाच्या वर होते. ढगाळ हवामानामुळे उकाड्यात चांगली वाढ झाली असून दुपारच्या वेळी अंगाची लाही होत आहे. आज दिनांक एकोणतीस कमाल तापमानातील वाढ उकाडा कायम राहण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली आणि कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा आहे. तर रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.